नमस्कार, मी सरफराज अहमद. आवाज मराठीच्या या व्हिडिओ सिरीजमध्ये आपलं स्वागत. सध्या महाराष्ट्रामध्ये आषाढी यात्रेविषयीची सांस्कृतिक चर्चा सुरू आहे. आषाढी यात्रा वारकऱ्यांसाठी एक पर्वणी असते. वारकऱ्यांनी महाराष्ट्राला एक सांस्कृतिक वारसा दिला आहे. warkari संप्रदाय आणि त्याला जोडून असणाऱ्या समतेच्या सर्व परंपरांचा वारसा लाभल्यामुळे महाराष्ट्रानं समतेची दृष्टी स्वीकारली आणि त्या दृष्टीनं वाटचाल केली असं म्हणायला हरकत नाही. महाराष्ट्राचा जो काही समतावादी वारसा आहे त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं वारकऱ्यांनी, warkari संप्रदायानं आणि warkari संतांनी योगदान दिलं आहे, त्याच पद्धतीनं sufi संतांनी देखील योगदान दिलं आहे. ज्या पद्धतीनं मराठी भाषेमध्ये warkari संतांनी समतेचा विचार मांडण्यासाठी अभंगांचं माध्यम वापरलं, त्याच पद्धतीनं sufi संतांनी दखनी पदावल्या किंवा दखनी कवितांच्या माध्यमातून सामाजिक समतेचा विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जे प्रयत्न केले. sufi संत आणि warkari संतांमध्ये मैत्रीचे आणि सांस्कृतिक समन्वयाचे असे संबंध असल्याचा इतिहास आढळतो. तुकाराम महाराजांच्या गुरुपरंपरेचा वारसा शोधला तर तो मुसलमान संतांपर्यंत जाऊन पोहोचतो. किंवा रामदासांचा उल्लेख warkari संप्रदायामध्ये करायचा की नाही याच्याविषयी मोठा वाद आहे, त्या वादामध्ये आपल्याला जायचं नाही आहे. पण warkari संप्रदायाची चर्चा थोडीशी बाजूला ठेवून रामदासांचा विचार करत असताना त्यांनी जे मनाचे श्लोक लिहिले त्या मनाच्या श्लोकचं भाषांतर दखनी भाषेमध्ये sufi शाह तुराब यांनी, ज्यांची दर्गा परभणी शहरामध्ये आहे, त्यांनी केलेलं होतं. आणि sufi शाह तुराब यांच्या त्या ग्रंथाला मनसमजावन म्हणजे मनाच्या श्लोकचं दखनी भाषांतर मनसमजावन अशा पद्धतीनं केलेलं होतं. रामदास असतील किंवा शाह तुराब यांच्याही आधी दखनी भाषेमध्ये महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरांची दखल घेऊन त्याच्याविषयीची मांडणी करणारे अनेक दखनी मुस्लिम संत होऊन गेले. त्यापैकी बंदानवाज यांचा जर उल्लेख केला तर बंदानवाज यांनी अनेक असे ग्रंथ लिहिले ज्याच्यामध्ये महाराष्ट्र असा थेट उल्लेख करता येणार नाही, पण दखनेच्या वेगवेगळ्या परंपरा आणि सांस्कृतिक मूल्यांचा उल्लेख येतो, त्याला अधोरेखित करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. त्यांच्या जवळपास 100हून अधिक ग्रंथांमध्ये हा सगळा सांस्कृतिक पट वेगवेगळ्या अंगानं वेगवेगळ्या संदर्भातून येतो, त्याची मांडणी त्यांनी करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्या आधी त्यांच्या वडिलांनी म्हणजे शाह राजू कत्ताल नावाचे जे sufi होऊन गेले, हे बंदानवाज यांचे वडील, त्यांची दर्गा खुलताबादमध्ये आहे. त्या खुलताबादमध्ये शाह राजू कत्ताल यांनी सुहागननामा नावाचा एक ग्रंथ किंवा काव्यग्रंथ वगैरे ज्याला मसनवी म्हटलं जातं तो लिहिला होता. फारसी भाषेमध्ये पद्याच्या माध्यमातून मोठमोठे ग्रंथ रचण्याची एक परंपरा होती. त्या परंपरेतून मसनवी हा एक प्रकार समोर आला. तर ती मसनवी लिहित असताना, सुहागननामा नावाची मसनवी लिहित असताना सुफी शाह राजू खत्ताल यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरांचा आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या वैशिष्ट्यांचा उल्लेख केला आहे. हा झाला सुफी संतांच्या परंपरेचा किंवा सुफी संतांनी महाराष्ट्राची दखल घेतलेल्या वेगवेगळ्या संदर्भांचा इतिहास. जसं सुफी संतांनी महाराष्ट्राच्या भूमीचा, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या परंपरांचा वारसा सांगितला आहे, तसंच warkari संतांनी देखील sufi किंवा इस्लामी किंवा आणखीन वेगवेगळ्या संदर्भांना, मूल्यांना अधोरेखित करण्याचा देखील प्रयत्न केला आहे. त्याच्यामध्ये तुकाराम महाराजांचा उल्लेख केला तर तुकाराम महाराजांनी अल्ला देवे अल्ला दिलावे हा जो दखनी अभंग किंवा ही दखनी पदावली लिहिली आहे ती अलीकडे खूप लोकप्रिय झाली आहे. त्याला वेगवेगळ्या लोकांनी रचनाबद्ध, स्वरबद्ध करण्याचा प्रयत्न केला आहे. तुकाराम महाराजांच्या आधी नामदेवांनी पहिल्यांदा दखनी भाषेचा वापर केला अशा पद्धतीची मांडणी दखनी किंवा दखनी हिंदी असा शब्दप्रयोग गोपीचंद नारंग करतात. त्या गोपीचंद नारंग यांनी त्यांच्या दखनी हिंदी, वास्तविकता मी त्याला दखनी हिंदी म्हणत नाही, त्याला कदीम उर्दू किंवा दखनी उर्दू असं म्हटणं किंवा थेट दखनी भाषा म्हणणं हे संयुक्तिक ठरेल किंवा योग्य ठरेल. तर त्या दखनी भाषेमध्ये नामदेवांनी, एकनाथांनी अशा पद्धतीची रचना केल्याचे संदर्भ आणि तशा पद्धतीचे ज्यांचे अभंग देखील त्यांनी नोंदवलेले आहेत. आणि मराठी भाषेमध्ये नामदेव आणि तुकारामांनी जसे अभंग लिहिले तसेच शेख मोहम्मद नावाचे एक sufi होते, त्यांना थेट sufi म्हणणं हे देखील थोडंसं धाडसाचं होईल, त्याच्याविषयी मतमतांतर आहेत, पण आत्ताच्या घडीला एक रूढ परंपरा त्यांना sufi म्हणणारी आणि मानणारी आहे. तर हे जे मुस्लिम मराठी संत कवींमध्ये ज्यांचा समावेश होतो त्या संत शेख मोहम्मदांनी मराठी भाषेमध्ये त्यांचा योगसंग्राम नावाचा ग्रंथ लिहिला होता आणि त्या योगसंग्राम या ग्रंथामध्ये warkari परंपरेविषयी किंवा warkari ज्या मूल्यधारणा आहेत त्याच्याविषयी त्यांनी मांडणी केलेली आहे. शेख मोहम्मद अविंद त्याच्या हृदयी गोविंद हा त्यांचा अभंग किंवा त्यांनी लिहिलेली ही कविता म्हणा, ती प्रचंड लोकप्रिय आहे. त्यांच्याबरोबरीनं शहामुनी असतील किंवा ज्यांना मृत्युंजय वगैरे म्हणून ओळखलं जातं ते मुर्तुजा कादरी असतील किंवा आणखीन वेगवेगळे संत असतील, त्या सर्वांनी मराठी भाषेतून लिखाण करून warkari संप्रदायाशी, warkari विचारांशी आपल्याला जोडून घेण्याचा प्रयत्न केला आहे. हे झाले कवितेच्या प्रांतातले किंवा काव्यातले हे संदर्भ आहेत एकमेकांशी जोडणारे, समन्वय पावणारे. याच्या पलीकडं जाऊन warkari संगीत आणि sufi संगीत, sufi संगीताची तर सातत्यानं चर्चा होते, पण warkari संगीताची चर्चा होत नाही. warkari संगीतामध्ये पखवाज, ढोल वगैरे ही जी वाद्य वापरली जातात, ही वाद्य मुळात भारतात आणण्यामध्ये आणि ती लोकप्रिय करण्यामध्ये एका मुसलमान सुफीचा, sufi विचारांच्या अभ्यासकाचा, मी sufi संत हा शब्द वापरत नाही कारण ते sufi संत नव्हते किंवा त्यांना रूढ अर्थानं कोणत्याही sufi संतांना दीक्षा दिलेली होती, तर त्या sufi अभ्यासक असणाऱ्या अमीर खुसरूंनी हे सगळे वाद्य आणले होते आणि त्या वाद्यासोबत वेगवेगळ्या स्वरांची, रागांची रचना करण्यामध्येही त्यांचा मोठा वाटा होता. हे पखवाज किंवा एकतारी जे काही आहे ते इराण किंवा वेगवेगळ्या प्रांतातून आणलेल्या वाद्यांचं एकत्रीकरण करून निर्माण केलेले वाद्य आहेत असं म्हटलं जातं. हे सगळे वाद्य ज्या पद्धतीनं sufi संगीत परंपरेमध्ये वापरले जातात त्याच पद्धतीनं ते warkari संगीत परंपरेमध्ये देखील वापरले जातात. आता याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा जो sufi नृत्याचा आहे. sufi अल्लाची भक्ती करत असताना तल्लीन झाल्यानंतर किंवा त्यांच्या नामजपानं एक उंची गाठल्यानंतर, अल्लाच्या नामजपामध्ये तल्लीन होत असताना ती नामस्मरणाची जी प्रोसेस आहे ती एका उंचीवर पोचल्यानंतर ते रश्क करतात, म्हणजे एक बोट किंवा एक हात वर उचलून ते गोल फिरतात. आपण warkari परंपरेतला किंवा वारकऱ्यांचे जे नृत्य आहेत ते देखील आपण पाहिलेत, किंवा अलीकडे एक पेंटिंग तुकाराम महाराजांचं खूप प्रसिद्ध आहे, त्याच्यामध्ये तुकाराम महाराज देखील एक हात वर आणि एक हात असा बाजूला घेऊन अक्षरशः सुफींशी साधर्म्य पावेल अशा पद्धतीचं नृत्य करताना पाहायला मिळतात. तर sufi संगीतामध्ये आणि warkari संगीतामध्ये, sufi नृत्यामध्ये, warkari नृत्यामध्ये हे असे बरेच साम्य तुम्हाला दिसतील आणि हे एकमेकांशी जोडलेले विचार प्रवाह आहेत हे तुम्हाला या सगळ्या संदर्भांच्या अनुषंगानं पाहायला मिळेल. तर sufi विचार परंपरा असेल किंवा warkari संत परंपरा असेल, हे दोन्हीही समतेच्या विचाराला, समतेच्या मूल्यांना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यरत होते असं म्हटलं तर हरकत नाही. धन्यवाद. पुन्हा भेटूयात.